नमस्कार, शुभ दुपार. बघू शकता मित्रांनो, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि पूर्वीपासून चालत आलेले आपल्या शेतकऱ्याचा जे साथीदार असतो, शेतकरी राजाचा बैल राजा जो साथीदार असतो त्याचा एक सण असतो, जे श्रावण महिन्याच्या शेवटी अमावस्याला बैलपोळा असं सम असा एक मोठा सण असतो, जे की प्रत्येक शेतकरी राजे आपल्या बैलाला आदल्या दिवशी धुवून वगैरे आणून माळणी करते आणि नंतर दुसऱ्या दिवशी
निवद वगैरे चालू.
पहिल्या दिवशी खानमाळणी, जसं की दूध वगैरे खांद्याला लावून निवद वगैरे चारतो आणि दुसऱ्या दिवशी पोळा असतो. तर श्रावणच्या शेवटी जसं की दोन दिवस, पहिल्या दिवशी खांदमाळणी असते आणि दुसऱ्या दिवशी बैलपोळा असते. तर पहिल्या दिवशी शेतकरी बैल वगैरे धुवून आणून संध्याकाळी बैलाला निवद वगैरे आणि खांद्याला दूध आणि काहीतरी लावते, का तर वर्षभर आपल्या शेतामध्ये कष्ट केल्यामुळं ते खांदे मळणी म्हणतात पहिल्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी बैलपोळा असते, जसं की बैलाला धुवून वगैरे आणायचा आणि साज वगैरे सजवून शिंगाला कलर वगैरे लावून आपल्या गावातील जे मारुती मंदिर असते त्या मंदिराला व्यवस्थित पाच किंवा सात फेरे मारून नंतर आपल्या घरापुढं नेऊन जे आपल्या शेतातले अवजार असतात, जसं की कोळपं, खुरपं, जेवढे काही साहित्य असतात, फास, वखर वगैरे जू त्या बाजावर आणून त्याला आपट्याचं आणि पळसाचं पान लावून नंतर तिथं महाराजाला बोलून विवाह सोहळा स्वामीच्या हस्ते विवाह सोहळा संपन्न होत असते. तर तुम्ही बघू शकता, मी आज आवर्जून आपल्या पेठशिवणी गावचा बैल पोळ्यानिमित्त मी एवढी शूटिंग केलेली आहे. तर तुम्हाला सांगू शकतो, शेतकऱ्याचा आणि बैलाचं खूप असं जुनं नातं असते, म्हणून हे पोळा सण आज साजरा केला जातो.
गावातील मारुती मंदिराला फेऱ्या मारून आणल्यावर स्वामीजीला बोलून बाजावर आपले जेवढे विघ्न आहेत आणि पळस आणि आपटा त्या जुवामध्ये लावून विवाह सोहळा पाच किंवा सात मंगलाष्टकाहून संपन्न होतो.
तर तुम्हाला सांगू शकतो, नंतर विवाह
नंतर आरती, आरतीनंतर निवद दाखवल्यावर शेतकरी राजा खुश होत असतो आणि नंतर महाराजाला दक्षिणा दिल्यावर महाराज जातात आणि नंतर हारा डेरा होत असते आणि हारा डेरा झाल्यावर सगळेजण जेवण करून आपापल्या घरी आज पोळ्याचा आनंद साजरा करतात. तर बघू शकता, लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.